आज आम्ही चाललो नाणेघाटा झाडगाची पोरा आणि आवडी पोरा आज आणि ते अंगठा आहे आणि त्या तिकडे अंगठे आहे आणि तिकडे एक नंबर मोसम आहे आणि आम्ही आवडी पोरं चाललो. आता आम्ही चाललो, चला लवकर चला.
60 रुपये ते लोक वाले 80 रुपये तरी काय यार?
अरे 70 रुपये वाला आणायचा होता सांगू.
असं.
नाही सासूला करून आणलंय, तिकडे गर्दी होती. देवा चालेल आता.
काय?
60 रुपये.
यार, तिकडे युट्यूब चालू आहे तुम्हाला कसं नाही माहित?
आज भारी मोसम आहे. आताच आताच आम्ही पायथा चढलोत आणि आमचं गडी फार फुपतात हे टपऱ्यात. हो, आणि हे बघा नाणेघाट दुघालाय फार नाणेघाट. आणि यो योग मेन इंडिया तो फार पांढऱ्याच पण फुपवतो. हो, चला आता वरती येटून मस्त आहे, पाऊस आलाय आज. मोकार पाणी चालू आहे रे.
लय ना पाऊस, लय पाऊस इकडं. आपण आमचा नाणेघाट ये इकडे. नाही दिसा आता उद्या दाखवून. हा येते का आमचा नाणेघाट? अजून मोर आम्ही तुला जीवदानी दाखवून, जीवदानी.
जीवदानी.
जीवदान, जीवदान.
जीवदानी सांग. ह्यो नानाचा अंगठा.
वरती जायचं आहे.
आणि एक आम्ही पाण्यात सोय आहे आमची.
आता पाण्याची सोय आहे तिथे.
आमची एक पाण्यात सोय आहे. मरा आलू,
माले दे गड्या.
बेकार नुंगलू.
मरा आलू. माले धार लागली. ही आमची पाण्याची सोय.
दे बाबू लवकर.
कसर ठाकूर तुम्ही नुंगलं
वरती दिस गोगल तिला. नुंगलं मग काय मरा या तू.
किरण,
म्हणजे बा खार काम आहे चढायला.
किरण,
एवढा घाम फुटलाय, पाणी नाही पडला इकडे.
हो काय?
का मंगा नाही पडला?
उला उला पडे घामात पुर जायला आता डबल वाजत चला.
एवढं पाण्यात एवढं घामात पुरात. आता उल्हा राहिला आता मोर कुंड आहे ना, कुंडा चेड दाखवतो तुम्हाला. चला.
जुने काय कोणता ऐकून तुम्हाला कसं आहे मुकार गार पाणी इकडे राहत.
हा.
हे साधं नाही पाणी आहे, बिसलरी नाही खाली, डायरेक्ट आतून डोंगरातून.
हा. हा.
या या बाळण माल दिला पंपिया.
या या फिरीच काय आला याचे.
नाही बारी पाणी माले द्या मरा आलो.
काय वाटलंय?
या माना त्याला.
माझ्या नशिबात नाही.
दिला माझं नशीब म्हणायचो, तीच माझ्या नशिबात नाही.
ए, शाळा किती आली?
दीपकाची दुःखाने घाबरली शब्दातून कंठी.
डरके मागे डरके मागे किती मागे चूत नंबर भरोसा. ही जे गुफा ती हेट आता नाणेघाट पोहोचलो आताशी. अजून 2 मिनिटं लागतील आम्हाला चढायला. दाखवतो आता तुम्हाला गुफा बिफा दाखवतो. तुम्ही आता तुम्हाला काय मग कॅमेरा फिरवू.
यो जरा मोर लगेच.
ही पब्लिक देखा आता गुफ्याची.
वाईट जीव दान.
वाईट जीवदानी.
हा जीवदानीला जायला 1 तास लागेल अजून आम्हाला. हे आमचं गावकरी.
ही गुफा आमची, गुफा गुफा.
इकडं मेन गुफा.
हा, ही सगळ्यात मोठी गुफा ही.
इकडं.
ही हा, माझा एकटं गोष्ट आहे इथं. ही गुफा आमची मेन.
हा खिंड इकडं वाईड अँगल.
ही गुफा आमची ही ही आणि खिंड. ही एक गुफा. हे आमचं गावकरी फोटो काय करता आता येत. हे आमचं गावकरी आणि आमच्या गावातला मेन टेंगे यो. हे थांब रे, तो टेंग्याला दाखवून मला. यो आमच्या गावातला एक नंबर टेंगे.
हा काय बाळ्या, काय सांगा
कशासाठी काय. आणि सुपला शॉट याला सांगता, सुपला शॉट.
वरचा जायचं.
हा, यो अंगठा.
अंगठा.
अंगठा म्हणजे यो नाही, तुम सांगाल यो तो. आणि देख नवीन नवीन मॉडेल कसा ये नवीन मॉडेल. पटला तर कमेंट मध्ये सांगा रे, लगेच घरा पाठवून देऊन. कंच आहे तिकडं. हा, इकडे देख नवीन नवीन आहेत. आणि आमच्या गावाची बाजूला गाव आहेत, ते गावकरी आहेत एक.
चला या आता नाणेघाटाच्या वर आलो आम्ही. आणि इकडे इकडे जाते, इकडे नाणेघाट आहे अंगठा. आणि इकडे या माय मग आता. आणि या देखू शकता या कुंड आहे, ह्या आहे काय रांजण, जुनी जुनी काळातली रांजण आहे.
रांजण रांजण. हा
आणि इकडे इकडे गणपतीचा मंदिर आहे.
पोरी
चला चला तुम्हाला दाखवत गणपतीचं मंदिर. तो वरचा वरचा अंगठा आहे. आणि आम्हाला तिकडे जायचं आहे जीवधन.
वर.
इकडे इकडे बघ बघा, आणि ते का गणपतीचं मंदिर आहे. तर पाया पुढं
हा
हे जुने काळातला मंदिर आहे. काफी आता पाहिजे गणपती बाप्पा.
मोरया.
या देखू शकताय. आणि या पाणी काहीच आकार नाही, 12 महिने राहत. चला आता मोर जाऊ अंगठ्यावर.
उडायचं आहे.
यो आमचा ब्लॉगर आहे ना.
ब्लू कर
इकडे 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 इकडे.
थांब ना.
चला ये तू इकडे, तू अंगठा दाखव तू.
आता एक ना अजून वरता चांगला आहे. वरता
इकडे डायरेक्ट गार गार हवा आहे.
गार हवाय गार एकदम ए शिवानी.
चला आता
वरता लय पब्लिक आहे, वरता लय पब्लिक आहे. इकडे ते बाबा ते आला.
ये आता दाखव.
आणि इकडे पोरी म्हणतात.
आणि गार हवा आहे का?
आणि धुका आला आहे, काय दिसत नाही. आणि मुस्कान हवं आहे.
आता आम्ही डायरेक्ट टोकाव चढलो अंगठ्याचे. अजून आम्हाला तिकडे जायचं आहे. तिकडे जाते
जीव धरून जायचा म्हणून.
काय नाही दिसत, धुका
ते काय
इकडे इकडे इकडे
आलाय.
बबर
गार गार हवा आहे,
इकडे इकडे कडे
बबर आहे का?
एरिया कडे इकडे
गार हवा इकडे.
एरिया
आता जायला आता इकडे शिवानी हवा आहे.
अरे
उठून जाते.
तेच मग नको.
इकडे तिकडे एवढं चढ.
बाबा
आणि त्या पैकी पोरी आल्या चिकने चिकने.
आणि आता पोरी आल्या. ओ
कळे कळे.
आपलं गडी चढतात तिथं, आपलं गडी
आपल्याकडे.
हा.
चढता.
आणि आम्हाला तिकडे जायचं आहे जीवधनवर. तर व्हिडिओ मोठा होईल, त्याच्यामुळे तो पार्ट 2 मध्ये येईल. चला.
चला. पाय मोडला याचा.
आणि इथून उतराय ना.
जायला लागत आहे ना.
ते लय जायला लागत आहे आणि.